ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा नांद्रे येथे ॲडवोकेट प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमनी दिवस म्हणून साजरा नांद्रे येते ॲडवोकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमानी दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला दहा मे वंचित बहुजन आघाडीचे नेते स्वाभिमानी नेतृत्व भीम सूर्याचा महाप्रकाश वंचितांचे कैवारी सत्तेसाठी कुणापुढे न चुकणारे स्वाभिमानी नेतृत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातून ॲडवोकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस येथे वंचित बहुजन आघाडीचे किशोर आडाव यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी स्वाभिमानी दिनानिमित्त अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना वॉटर बॅग व टिफिन याचे वाटप करण्यात आले यावेळी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते विजय माने श्रावण ढाले संदीप तोडकर वर्षाताई सदगुणे दीपक सादरे हे उपस्थित होते या कार्यक्रमासाठी आयु रमाताई मोहनराव साबळे सांगली आणि गजानन मानवर यांचे विशेष सहकार्य लाभले महानकरी करी निपसाठी आधी मिरज